एसपीडीएम महाविद्यालयात पोस्टर प्रेझेंटेशन स्पर्धा संपन्न. आता सविस्तर बातमी. शिरपूर येथील किसान विद्या प्रसारक संस्था संचलित एसपीडीएम कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाच्या वाणिज्य विभागातर्फे पोस्टर प्रेझेंटेशन स्पर्धा घेण्यात आली. वाणिज्य विभागाच्या एकूण चाळीस विद्यार्थ्यांनी पोस्टरच्या सहाय्याने वाणिज्य, बँकिंग, व्यवस्थापन, मानव संसाधन, विपणन, कर प्रणाली, उद्योजकता व ई कॉमर्स अशा विविध विषयावर माहिती सादर केली. सदर स्पर्धेच्या उद्घाटन संस्थेचे विश्वस्त माननीय रोहितजी रंधे व प्राचार्य डॉक्टर एस एस राजपूत यांनी केले. याप्रसंगी उपप्राचार्य डॉक्टर फुला बागुल व डॉक्टर एस पी महिरे, विभागप्रमुख एस डी रत्नपारखे, प्राध्यापक आर एस पावरा, समन्वयक प्राध्यापक उमेशजी पाटील, सहसमन्वयक प्राध्यापक किरण सोनार, प्राध्यापक बी एस मोरे उपस्थित होते. सदर स्पर्धेच्या परीक्षक म्हणून प्राध्यापक डॉक्टर दिनेश भक्कड यांनी काम पाहिले. पोस्टर्स स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी प्राध्यापक उमेशजी पाटील यांनी परिश्रम घेतले.
कहते थे लोग जो काबिल नहीं है तू, देंगे वही सलामियाँ. दिल थाम के जहां देखेगा एक दिन तेरी भी कामयाबियाँ. करके दिखा कमाल वो आके ज़मीं पे दे के जाए आसमां. शाबाशियाँ, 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 शाबाशियाँ.